या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पालिकेचे नगर अभियंता आणि राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांच्या बेजबाबदारपणामुळे एखाद्याचा जीव गेला असता तर जबाबदारी कोणाची असा प्रश्न मार्केट यार्ड समोर पडलेल्या खड्ड्यांमुळे निर्माण झाला. मार्केट यार्ड समोर खड्डे पडल्यानं येथील व्यापारी व नागरिकांनी गारहाणी मांडल्यानंतर JANADARPAN NEWS चॅनल संपादक दिग- दिगंबर इप्पलपल्ली आणि प्रतिनिधी योगेश स्वामी यांनी पालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांना फोन करून मार्केट यार्ड समोर भला मोठा खड्डा पडला, तो पालिकेकडून का बुजवला जात नाही याबाबत प्रश्न केला. हा हद्द राष्ट्रीय महामार्गाच्या अंतर्गत येतो, याबाबत राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केला असं सांगितलं. तर याबाबत संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना फोन करून माहिती विचारली. याबाबत टेंडर काढून दुरुस्तीचं काम करू असं सांगितलं. तसेच याबाबत पालिकेकडून कोणताही पत्रव्यवहार झाला नसल्याचं सांगून पालिका अधिकारी पत्रव्यवहार केल्याचं खोटं बोलताय ते सांगितलं. या प्रकरणावरून या वरिष्ठ अधिकाऱ्यांना गललट्ट पगार मिळून ही ज्या जनतेची सेवा करायची त्यांच्याच जीवाशी खेळण्याचा आसुरी आनंद लुटता येतोय, अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई होणं गरजेचं आहे. सामान्य जनता आपल्या प्रत्येक प्रश्नांसाठी वारंवार विनंती करावी लागते का? अधिकारी म्हणून त्यांच्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांकडून शहरातील सर्व रस्त्यांवरील झालेले खड्डे बुजवण्याचं काम असताना हद्दीच्या वादावरून सामान्यांच्या जीवाशी खेळ खेळतायत. पावसाचं कारण अधिकारी करत असले तरी उघडीप दिल्याबरोबर रस्त्यांवरील खड्डे बुजवता येतात हे सांगण्याची गरज नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापुरात विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी सोलापुरात आले. त्यांनी अशा कार्यक्रमाबरोबरच शहरातून फेरफटका मारावा, जेणेकरून शहरातील सध्या भाजपमधील अंतर्गत अस्थिर नेतृत्वामुळे चिंतेत असलेल्या शहरवासियांचे प्रश्न सुटतील अशी आशा आहे.
हॅलो,
हॅलो मॅडम, नमस्कार.
नमस्ते. हां बोला.
पत्रकार योगीनाथ स्वामी बोलतोय मॅडम.
बोला बोला. हां,
अ, मॅडम, मार्केट यार्ड येथे भला मोठा खड्डा पडलेला आहे, दोन ते तीन दिवस झाला मॅडम. आणि विशेष
मार्केट यार्डचा तो एरिया जो आहे ना, नॅशनल हायवेच्या अंडर आहे, महानगरपालिकेच्या अंडर नाही आहे तो रस्ता.
हो मॅडम.
आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे.
ओके ओके बरं.
त्यांनी आता त्यांच्या मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टरला काहीतरी वर्क ऑर्डर पण दिलेली आहे. आमची परवा चर्चा पण झाली. ते काम करून घेतो म्हणले.
ओके मॅडम, काय झालंय आणि काल विशेष करून काय झालं, दोन ते तीन अपघात झाले, पण ते छोटे अपघात होते, जेणेकरून जीवितहानी होऊ नये त्यासाठीच.
सगळं मान्य आहे साहेब. आपण नॅशनल हायवेच्या ऑफिसरशी बोललात तर बरं होईल, कारण तो त्यांचा पूर्णपणे नॅशनल हायवेचा पार्ट आहे, तो मार्केट यार्डचा पूर्ण circle.
हां. ओके. Okay, म्हणजे आपण ऑलरेडी पाठपुरावा केला त्याच्यावरती.
Yes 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 yes.
Okay, ठीक आहे मॅडम. ओके, धन्यवाद.
हां, हो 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 साहेब.
हो.
हॅलो,
सर नमस्ते.
नमस्ते, बोला.
मी JANADARPAN NEWS चॅनल संपादक बोलतो.
हां हां बोला.
ते मार्केट यार्ड आधी तुमच्याकडे येते का नॅशनल हायवेचं?
हो, सांगितलं आहे कॉन्ट्रॅक्टरला, ते खड्डे भरायला.
कारण का लय मोठे मोठे खड्डे पडले तर ऑलरेडी ऐका की मी महापालिकात अकोलोरे मॅडमला फोन केलतो आम्ही.
हो, प्रॉब्लेम काय व्हायला आहे, खड्डे बुजवले तरी.
मॅडम म्हणले तुम्हाला पत्रव्यवहार झालेले आहे म्हणले.
नाही नाही, आम्हाला काही झालेलं नाही या पत्रावर.
मॅडम स्वतः म्हणले पत्रव्यवहार झालेले आहे.
नाही नाही नाही.
बरं, मग आता काय मग त्यांचं
आम्ही रात्री भरतोय खड्डे. महापालिका पाईपलाईन शिफ्ट केल्यावर ओव्हरले होईल त्याच्यावर, है ना? सांगितलं आम्ही कॉन्ट्रॅक्टरला खड्डे भरायला.
कारण का काल अपघात होता ते टाळलंय.
अहो साहेब, पाऊस पडेल, रात्री सांगितलं आम्ही खड्डे भरायला.
हं. साहेब, लय मोठे मोठे खड्डे पडले, असं बी खड्डे नाही साहेब. आता दोन दिवसात त्या खड्डे होणार नाही.
अहो साहेब, आम्ही सांगितलं आहे कॉन्ट्रॅक्टरला भरायला.
दोन दोन दिवस ऐका की, दोन दिवस पाऊस होतं, दोन दिवसात एवढे मोठे खड्डे खड्डे पडत नाही साहेब.
ते पावसाच्या पाण्यामुळं व्हाय पावसाच्या पाण्यामुळे नाही, ड्रेनेजच्या पाण्यामुळे व्हायला सगळं तिथं.
हं. मग तुम्ही महापालिकेला लेटर पाठवा की साहेब असं.
कशाचं?
महापालिकेला लेटर पाठवा की ड्रेनेजचं पाणी यायला लागलं म्हणून असं रोडवर.
हो, आम्ही लिहिलं आहे लेटर महापालिकेला.
मग
ठीक आहे ना, पाठवतो आम्ही परत पाठवतो. हां.
बरोबर.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.